लोणार येथील मुस्लिम समाज बांधवांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्या मेहकर येथील निवासस्थानी 7 एप्रिल 2024 रोजी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. बुलढाणा लोकसभेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव तसेच महायुतीचे अधिकृत उमेदवार व लोणार मेहकर मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोणार येथील मुस्लिम समाज बांधवांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्या मेहकर येथील निवासस्थानी 7 एप्रिल 2024 रोजी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी खासदार प्रतापराव जाधव यांनी मुस्लिम बांधवांचे स्वागत केले. लोणार हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मागील 30 वर्ष लोणार येथील सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन प्रतापराव जाधव यांनी विकास कामे केली आहेत. यानंतर देखील लोणारसह बुलढाण्याचा बुलंद आवाज दिल्लीत पोहोचवण्याचे काम खासदार प्रतापराव जाधव करतील व त्यासाठीच आम्ही एकजुटीने प्रतापरावांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे मत मुस्लिम बांधवांनी व्यक्त केले. यावेळी मसूद सेठ, इम्रान खान, जेरुद्दीन चौधरी, बिलाल सेठ, हाशम सेठ, खलीलभाई, ताहिरभाई, शेरू मेंबर, असलम बाबा, जमील मुल्लाजी, नाझीम काझी, मिस्किन जमीनदार, अमजद खान, पिंटू अली, वाहिद खान, अश्मीम कुरेशी, पठाणभाई आणि इतर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.